गावरान भेंडीचं कसलं आलंय?
आता आता सकाळी देते की दोघाला करून आता आमटी आता खायला.
गावरान भेंडीची.
<laughs> पांढरी पट निघाले कवळं लेट. आता काय थोडं झालं, त्या दिवशी 30 रुपयाचे तू आणले.
याची काय आमटी होती का?
हां, आमटी तुम्हालाच की आमटीलाच घे म्हणून शिनी. तू आणलेले परवे ते काही निबरच होते, वाताडे आणि मुताडेले. त्या ह्याच्यापासले भेट निघाली चांगली पोरापासलीच.
कशी बनवायची आमटी?
ह्याला आता भाजी ते ना भाजून धुवून वाटायची. वाटायची ना करायची फोडणी द्यायची आपली कालून चटणी मिटणी कालून सरा लसूण का सरा आपण टाकता भाजीला तसलंच कोथिंबीर लसूण टाकून फोडणी द्यायची. आधी भाजून घ्यायचं बी.
इकडं पुण्याला मिळत नाही असले.
कुटायचा.
पुण्याला मिळत नाही ते असे.
त्या पाच सात भेंडर होते बघ. त्या माणसापाशी कधी शेतकरी आलते ते मला माझा ले पोरग मेलं मग ते आणायला सांगायला लागलं. आणि ती बाई घेऊ लागती त्याला, तिला म्हणला 20 रुपये.
भाजी कशी बनवते सांगितलं ना तू, आता बनव.
<laughs> तिथं कुठे भेंडर मिळते ना?
तिकडं नाही मिळत भेंडर, इकडं सगळे सरकारी तर.
आपल्या फलाटात आली तर आली असते. आता कोण आहे तिथं लावायला? सर पडक पडले सगळं. तेव्हा लावले पण तुम्हाला जाणं बी झालं नाही आणि घेणं झालं नाही. जवळ असायचं असतं रे.
चव बी लागत नाही ते भेंडर. ते चव बी लागत नाही भेंडर.
रान आहे कसले की त्या रानावर लागत नाहीत का की ते पाच वर भेंडर लागते तर. अरे पाच सहाच भेंडराचं बी राहू दे, झाडं होते, पाव किलो होते तेवढे. आपल्या समर्थानं लावले पाच पाच सहा मोड. ते म्हणलं आता पाच सहा मोडाचे पाव किलो भेंडर निघत आहेत म्हणलं आता. विकत आणायची गरज नाही मला गावरान. गॅसनी तशी चालते. मी लावली होती त्या किती किती किलो टोपले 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 ढिग ढिग आंबे तर वड एक सरावणे आंबा आहे म्हणला. त्या शेजारचा तिथलं पडलेला आंबा आणला होता म्हणला. ते तिकडंच लावायचे आम्ही ह्याला महादेवाकडं, महादेवाचं तिथं.
आता ते सकाळी वाटायचं का ते?
हां.
ते भेंडीचं बी वाटायचं.
हां.
आणि नंतर मग फोडणी द्यायची.
हां, आता ह्याला भाजून घ्यायचं, धुवायचं. धुवून वाटायचे खलबत्यात. खलबत्ता ते अन्नाला आणा म्हणलं रानातला तर खलबत्ता ते आणा दगडाचा. मी दगड आणून ठेवायचा.
हिरव्या मिरच्यामध्ये पण होतं चांगलं ना?
हिरव्या मिरच्यातच करायला, हिरव्या मिरच्याच करायला.
भाकरी का चपातीच्या?
भाकरी बरं चांगलं लागतं ना ते.
तिच्यातून पीठ आणलं मी 8 वाजता, म्हणलं एखाद्या गेल्या तर म्हणलं बांधून द्यावं लागतं म्हणलं. दादाची बी आता उद्या शनिवारी, परवा दिवशी येणार आहे रविवारी दादा. मेंढर.
भेंडर वाटायचंच ना.
काही फोटो काढून घेत असतो.
त्यात काय हळद मीठ टाकलं काय?
हळद टाकली ना, पुन्हा टाकलाय. आता सोनी चटणी बघायली. आता ठेचा राहिला म्हणलं आता. मंगलीच्या घरला गेला तिथं. ते आणि मोरे आणलेत बारीक गावरान होते.
टाकलं का?
कोण?
नाही, शर्ट वर गेलंय. मस्त झाले.
पाणी इकडलं तिकडं पीठ. वाघ खाराची पोट शाळा जात आहे. कोणी हिंडायचा चेअरमनच्या वाड्यात दही दिसत नाही, ताक दिसत नाही, रुपया घ्यायचे.